का राजा जानकीराम भाऊ, लसण आणि ते महाग आहे हो, लय महाग आहे ना राजा लसण. हा, लसण कांदे लय महाग आहे. कांदे तरी स्वस्ते आहेत म्हणा, पण लसण लयच महाग आहे ना राजा.
होऊ दे ना महाग झाला तर होऊ दे ना महाग, काय करतं मग गजानन, होऊ दे ना महाग झाला तर लसण, कास्तकाराचाच तेवढा फायदा होते ना.
अहो, कास्तकाराचा फायदा व्हासाठी कास्तकाराजवळ लसण तरी आहे का राजा आता? कोण्या कास्तकाराजवळ लसण आहे? लसण गेला व्यापाऱ्याजवळ आता, म्हणून महाग झाला. आपल्याजवळ कुठे राहिला लसण आता? हा.
हो, ते बरोबर आहे म्हणा, ते बरोबर आहे. कास्तकाराजवळ काय लसण राहिला, त्यानं टाकला एकूण पहिलेच, सस्ता होता तेव्हा, आता झाला महाग, आता बस म्हणा, कास्तकाराचं आहेच तसं हमेशा.
आता कास्तकाराचे कांदे निघून राहिले तर आता ते सस्ते होतील, ते सस्ते होतील आता कांदे. हां, मग मग किती 60 रुपये 70 रुपये किलो कांदे होते तर 80 रुपयावर गेले ते. आता वजे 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 कमी होऊन राहिले कांद्याचे भाव, आले 20 रुपयावर. कास्तकाराचा कांदा आला की झाला कमी भाव.
ते तर आहेच मग, ते तर आहेच. हं, कास्तकाराचा माल निघाला की बस भाव कमी झाला म्हणून समज. हं, कास्तकाराच्या मालाला काय भाव असते का, भाव मोल असते का? हं, ते फायदा करावा दुसऱ्यानंच कास्तकाराच्या भरोशावर, कास्तकाराचा होते फायदा.
मग त्यासाठी लसण लावला होता मी. हं? बापा बापा, लसण लयच पिकला होता ना मला, लयच पिकला होता. म्हणलं जमते राजा आता होतो न्याल मी, हं? होतो न्याल म्हणलं, एवढा लसण पिकला, पण काय जावं भाव काहीच नाही. आज येईल भाव, 15 दिवसांनी येईल, महिन्याभरानी येईल. सऱ्या घरातनी लसण टाकून ठेवला, लसणाचा वासच वास सऱ्या येटायतनी. आणि काय त्या लसणाचा भाव वाढलाच नाही, लसण मरून राहिला, ते मेला लसण. शेवटी गावात बा उदार पादार येते ते लालो कायले काय करता मग? हां, ते बसून लसण टाकूनच नाही राहिलो मी. आणि आता हिंगता लसणारे भाव आला राजा, असं वाटतं टाकला असता तर पुरला असता लसण.
नाही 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 नाही, ते विचारूच नको बाबा, ते सांगूच नको तू, मला माहीत आहे. मला तर कांद्यानं कपायला कांदे आणले होते माय एक बार, कांद्यानं कपायला कांदे आणले होते. हं? कांदा टाकला होता मी बापा, पिकला लय कांदा, कांद्याचा काही वांदा नाही, पिकला लय, पण जा लोक रुपयान किलो घ्यायला तयार नव्हते तर म्हणलं बाबा डबल कांदा काही टाकत नाही हो, कानाले हात लावले, म्हणलं बाबा डबल कांदा टाकायला पुरत नाही. या कांद्यानं राजा चिरतांनी तर डोळ्यात पाणी येतेच, पण इकतानी डोळ्यात पाणी येऊन राहिले, एवढे सस्ते कांदे होते. ते बसून मी बी कांदा टाकणं सोडून दिला.
<laughs> आहे ना, आहे ना, तसंच आहे, तसंच आहे. कांदा असो का लसण असो का वांगा असो का भेंडी असो, कास्तकाराचा माल आला की झालंच असतं, कास्तकाराचा माल आला की झालंच असतं.
हो ना, हो ना, तसंच आहे ते, तसंच आहे ते.
कुरकुऱ्याचं दुकान आहे राजा, कुरकुरे घ्या लागतील ना, पोराला भले आवडतात कुरकुरे, कुरकुरे घ्या लागन मला. हां, कुरकुरे आहेत बा एक सस्ते कास्तकाराच्या लायकीचे, हलके फुलके घ्या लागन ते.
घे ना मग, घे ना मग, मी बी घेतो, मी बी घेतो, काय भाव आहे ते?
घ्या ना, घ्या ना, बरे लागते तर खमक खमक घेऊन टाका.
बाबा मला बी लय आवड आहे, मी खात असतो जेवताना.
<laughs> बरं आहे ते ना, पापडासारखं कुरुम कुरुम खाते माणूस.
हो हो हो, खरी गोष्ट आहे तुम्ही, खरी गोष्ट आहे.